सा.गो.घनघाव माध्यमिक विद्यालय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शैक्षणिक साहित्याचे वाटप. सा.गो.घनघाव माध्यमिक विद्यालय मुगाव येथील इयत्ता 10वी शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2023 मधील गुणवंत विद्यार्थी कुमारी मोनिका सुदाम फरडे, कुमारी उज्ज्वला रवींद्र शिर्के, कुमारी खुशी संतोष विशे, कुमारी विशाखा भास्कर विशे, कुमार हितेश संभाजी विशे, कुमार पारस विष्णू शिर्के, कुमारी कामिनी कैलास पडवळ, कुमारी भाविका हरिश्चंद्र जाधव, कुमार भूषण नामदेव विशे, कुमार साहिल दीपक चौधरी यांना प्रवाह फाउंडेशन याचकडून गौरविण्यात आले. याच निमित्ताने विद्यालयातील गरजू गुणी विद्यार्थ्यांना देखील शैक्षणिक साहित्याचे वाटप केले गेले. तसेच परिसरातील मुंबई शहर पोलीस विभागात निवड झालेल्या कुमारी स्नेहा विष्णू विशे, कुमारी रितिका विष्णू विशे, कुमारी ममता एकनाथ फरडे, कुमारी रिद्धी रामचंद्र विशे, कुमारी अंकिता शंकर विशे तसेच कुमार सागर विष्णू विशे, कुमार धनेश नागो ढमके या तरुण तरुणींना प्रवाह फाउंडेशनमार्फत सन्मानित करण्यात आले. यावेळी सा.गो.घनघाव माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, मार्गदर्शक श्री सागर भरत विशे, विक्रीकर निरीक्षक व प्रवाह फाउंडेशनचे मुगाव, परटोली, चेरवली, उमरई या गावातील सदस्य उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.